अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन नुसार सामान्य प्रशासन विभागाने तत्वतः ही पन्नास आदिवासीसाठी राखीव असलेल्या जागा गैर आदिवासीने बळकावल्या हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि आजच्या या लक्षवेधीच्या नुसार सामान्य प्रशासन प्रशासन विभागाने जे उत्तर दिलेलं अध्यक्ष महोदय, हे काही समाधानकारक उत्तर या ठिकाणी आलेलं नाही असं माझं स्वतःचं मत आहे. आणि एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार ही याच्यामध्ये गैर आदिवासींनी बळकावलेले पदं त्या ठिकाणी अधिसंख्य करावे अशा पद्धतीचं भरण्याच्या संबंधाने निर्देश देण्यात आलेला आहे. परंतु या सामान्य प्रशासन विभागाने अध्यक्ष महोदय परत माहितीच्या अधिकारात माहिती मागवल्या तरी सांगितलं की ही पन्नास पदं यांची संकलित एकत्रित माहिती आमच्याकडे नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन त्याने सेहेचाळीस ही जे पदं आहेत त्या ठिकाणीचे त्यांचे जातीचे प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे त्यांची सेवा समाप्त करण्यात आले. त्यासोबत आणखी चार असे पन्नास म्हणजे अठरा दहा दोन हजार वीसच्या शासन निर्णयानुसार पुन्हा अधिसंख्य केले असे ते म्हणाले अध्यक्ष महोदय. माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न एवढंच आहे विचारायचा अध्यक्ष महोदय, तर अधि माहितीच्या अधिकारामध्ये हे ट्रायबल फोरमच्या संघटनेने वळवीने जे काही माहिती मागितलेली आहे त्यांना हे माहिती देण्यामध्ये सामान्य प्रशासन विभागाची का टाळाटाळ करतात? यांच्याकडे हे पन्नास लोकांची माहिती जर संघटित नसेल तर मग ही पन्नास पदे कुठल्या पदा आधारावर त्या ठिकाणी त्यांनी अधिसंख्य केलीत? अधिसंख्य जर झाले असतील तर रिक्त झाले जे काय पदं आदिवासींचे आहेत मू मूळ आदिवासींचे ती पदं केव्हा या ठिकाणी भरणार आहेत अध्यक्ष महोदय, या संबंधाने या सभागृहाला माहिती दिली पाहिजे. भरली असेल तर हे पन्नास जे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचे पद आहे अध्यक्ष महोदय, अवर सचिव चार, कक्षाधिकारी पाच, सहाय्यक कक्षाधिकारी एकवीस, टंकलेखक सतरा, उच्चश्रेणी टंकलेखक दोन, लघु टंकलेखक एक असे एकूण पन्नास आणि तेही मंत्रालयामध्ये पद ही कर्मचारी मूळ आदिवासींच्या संदर्भामध्ये गैर आदिवासींची भरती केली अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर अशा पद्धतीचा विषय आहे. आणि मग ही जर भरती झालीच असेल अधिसंख्य करून तर भरलेल्या लोकांची जी कर्मचाऱ्यांची यादी आहे ती सभागृहाच्या पटलावर त्या ठिकाणी ठेवण्यात येईल काय, असे माझे दोन प्रश्न आहेत.